कुठे घरी होता? देवाच्या दयेने काय कोणाला काय लागलं वगैरे नाही?
एकटेच असते.
एकटेच तुम्ही राहत आणि घरीच होता सगळं?
नाही, तिकडे झोपला होतो आम्ही.
की कुणाला होता? तुम्ही बाहेर होता, घरी कोणी नव्हतं?
वार घरी कोण नव्हतं. वारं वादळ सुटलं ते आम्ही तिकडे गेलो होतो.
वारलाय मालक वारला.
दादांचं लाईव्ह चालू आहे.
इकडं बी वर शेजाऱ्याच्या इकडं असं वार वादळ सुटलं.
दादांचं लाईव्ह चालू आहे म्हणजे कॅप्शन द्या त्याला.
तुम्ही काळजी करू नका. आता आज पंचनामे करतील, लगेच सोय करून घेऊ.
इकडलं बी बघा दादा. तुला कुठे गेला गडी?
मावशी, कसं झालं हे सगळं?
हे काय आता काल का अचानकच वारं वादळ सुटलं, चक्री वादळ सुटलं.
चक्री वादळ आलं ते अचानकच
हं.
हं.
अचानकच झालं.
हं.
पाच चार चारच्या दरम्यान झालं.
बर.
इकडे काय हो, ते बघितलं मग बघितलं पलीकडे.
इरफान कुठं अडकला? फोटो गेला.
इकडे जास्त झालं ना
ज्वारी भिजली सगळी टोटल. पुन्हा झाकली.
गावात?
डपवाडी.
एक सेपरेट सेपरेट घर असल्यामुळं काय होणार, इकडून वारं लागणार.
हा हो,
त्यांनी समजा गावात कसं असतं, बांधकाम आहे, परत हे समजा अडतं आणि शेतात जनावर केलं तर त्याच्यामध्ये जास्त नुकसान होतं.
बरोबर आहे. एकदम डायरेक्ट तर नुकसान नाही होत.
हवा डायरेक्ट त्याच घराला लागते.
गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळालंय ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे. मगाशी आम्ही कुठे आपण इर्ल्यामध्ये कोणाची होती?
हो,
पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये अ, जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.
तुमच्या पाहणीत काय निदर्शनास आलं? कुठल्या कुठल्या भा- अ, अ, घरांचं किंवा कशा कशांचं नुकसान झालंय?
नाही, नुकसान जास्त जे आहे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत अ, त्यामुळे नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे. तर अशा ठिकाणी सरकारकडनंही मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करणार आहोत.